नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी आपणा सर्वांचा बंधू काशीनाथ बाबा. बंधू भगिनींनो, आज मी एक अशी दुर्मिळ साधना तुमच्यासमोर घेऊन आलो आहे, जी साधना केल्यामुळं तुमच्या जीवनातील अनेक प्रश्न मिटण्यास त्या साधनेचा फायदा होईल. आता प्रश्न काय आहे की आपल्या जीवनावरती अनेक दुष्ट शक्तींचा, तामसी शक्तींचा परिणाम होत असतो. यामध्ये करणी, तंत्रविद्या, दुष्टशक्ती, भूतप्रेत या अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्या जीवनावरती परिणाम करत असतात किंवा अनेक लोक याचा आधार घेऊन आपल्याला त्रास देण्याचं काम करत असतात. आता आपले जे पूर्वीचे किंवा आत्तासुद्धा असे अनेक लोक आहेत ज्यांना या सर्व तामसी शक्तींचा काहीच त्रास होत नव्हता किंवा होतही नाही. भूत प्रेत पिशाचे असो, काळी जादू असो, तंत्रक्रिया असो, या गोष्टींचा यांना त्रास होत नाही. याच्या पाठीमागं असं कारण आहे की त्यांनी स्वतःच आपलं एक असं सुरक्षा कवच, स्वतःभोवती असं एक सुरक्षा कवच निर्माण केलेलं असतं. आणि हल्ली असं आहे की तुम्हाला आजच्या काळामध्ये सरळ सरळ कोणी डायरेक्ट साधना देत नाही. प्रत्येकाची इच्छा अशी असते की माझ्याजवळ या, मग मी तुम्हाला शिकवेन. परंतु आज मी तुम्हाला डायरेक्ट साधना देतोय की एक असं सुरक्षा कवच जे केल्यामुळं कोणत्याही तामसी शक्तींचा, अनिष्ट शक्तींचा तुम्हाला त्रास होणार नाही आणि ते सुरक्षा कवच तुमच्याबरोबर सदैव असेल, ज्यामुळं सर्व प्रकारच्या दुष्टविद्या आणि दुष्ट शक्तींचा तुम्हाला त्रास होणार नाही. या शक्ती तुमच्या आजूबाजूला देखील फिरकणं पसंत करणार नाहीत, तुम्हाला बघून ह्या शक्ती पळून जातील. असे एक सुरक्षा कवच मी आज तुम्हाला सांगणार आहे. हे सुरक्षा कवच आहे महाकालीचं. आणि आपणास माहीतच असेल की महाकाली या देवीनं अत्यंत उग्र अवतार घेऊन राक्षसांचा, दुष्टशक्तींचा अत्यंत क्रूरपणे विनाश केलेला आहे की या महाकालीला दुष्टशक्ती अजिबात पसंत नसतात, त्यांना ती संपवून टाकत असते. अशा या महाकालीचा एक बीज मंत्र आहे. या बीज मंत्राचं स्वतःभोवती सुरक्षा कवच कसं निर्माण करायचं हे आता मी आपणास सांगणार आहे. यासाठी मंगळवार किंवा शुक्रवार किंवा पौर्णिमा या तीन दिवसापैकी एक दिवस तुम्ही निवडू शकता या कवचाची साधना करण्यासाठी. आता दिवस निवडल्यानंतर हे तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, मात्र दुपारी नाही करू शकत. यासाठी सर्वप्रथम काय करायचं आहे, स्नान संध्या करून स्नान करून घ्यायचं आहे. जर तिन्ही सांच्या वेळा तुम्ही ही साधना करणार असेल तर हातपाय धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही जिथं बसणार आहात ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे, गोमूत्र वगैरे टाकून पवित्र करायचे आहे. समोर धूप दीप लावायचा आहे. हा जो दीप आहे हा तुपाचा दिवा असावा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा असावा. राईचं तेल असतं ना, या तेला तेलाचा दिवा असावा. आणि हे करत असताना एक त्रिकोण एक त्रिकोण स्वतःभोवती एक त्रिकोण आखून घ्यायचा. त्या त्रिकोणाचं टोक आपल्या समोर, त्या त्रिकोणात आपण बसायचं आहे. त्या त्रिकोणात बसल्यानंतर आपल्या समोर असं ते टोक आलं पाहिजे. आणि या त्रिकोणात बसल्यानंतर एक लाल रंगाचं आसन, अगदी तुम्हाला आसन नाही मिळालं तरी चालेल, एखादा लाल रंगाचा रेड कलरचा कपडा देखील आपण घेऊ शकता आणि या त्रिकोणामध्ये तो ठेवायचा आहे. फक्त या कपड्याला त्रिकोणाच्या बाहेर जाऊ द्यायचा नाही, त्याच्यावरती बसायचं आहे. बसण्यापूर्वी दोन्ही भुवयांच्या मध्ये लाल रंगाचा कुंकवाचा तिलक करायचा आहे. यानंतर इथं बसल्यानंतर जो मंत्र आहे हा मंत्र सुरू करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या गुरूंचं स्मरण करायचं आहे. किंवा आता ही साधना जर तुम्ही माझा व्हिडिओ पाहून करताय तर ही साधना तुम्ही करताय तेवढ्यापुरता तरी मी तुमचा गुरु आहे या साधनेपुरता. ही साधना सुरू करताना आपल्या गुरूंचं स्मरण करायचं आहे, इष्टदेवतेचं स्मरण करायचं आहे आणि महाकालीला हात जोडून नम्र विनंती करायची आहे की मी हे तुझं जे सुरक्षा कवच निर्माण करतोय हे खूप प्रचंड प्रमाणात अभेद्य स्वरूपात निर्माण होऊ देत, कोणत्याही दुष्टशक्तींचा माझ्यापर्यंत शिरकाव होऊ देऊ नको, कोणत्याही दुष्टशक्तींचा मला इथून पुढे त्रास होणार नाही. तू सदैव माझ्या आजूबाजूला गोल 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 अशी फिरत असशील आणि माझं रक्षण करत असशील असं म्हणून आईला प्रार्थना करायची आहे. आणि बसल्यानंतर डोळे बंद करून डोळे बंद करून दोन्ही भुवयांच्या मध्ये डोळे बंद करून दोन्ही भुवयांच्या मध्ये लक्ष द्यायचं आहे. आणि हा कालीचा एक बीज मंत्र आहे. हा बीज मंत्र आहे ओम क्रीम ह्रूम ह्रीम, ओम क्रीम ह्रूम ह्रीम, ओम क्रीम ह्रूम ह्रीम, ओम क्रीम ह्रूम ह्रीम. हा मंत्र नॉनस्टॉप जपायचा आहे. आता अनेक लोक म्हणतील की हा मंत्र मनातल्या मनात म्हणायचा आहे की मोठ्यांदा म्हणायचा आहे, तर खरं पाहिलं तर या मंत्राचा ध्वनी निर्माण व्हायला लागतो. त्यामुळं तुम्ही अगदी तुम्हाला ऐकू येणे इतपत जरी म्हटला तरी चालेल, मनातल्या मनात म्हणण्यापेक्षा तुम्हाला कमीत कमी ऐकू यावा असा हा मंत्र जप करायचा आहे. आता अनेकांचं म्हणणं आहे की हा मंत्र किती वेळ जप करायचा, तर हा मंत्र कमीत कमी अर्धा तास जप करायचा आहे. आणि मंत्र जप करत असताना हा मंत्र तर म्हणताय तुम्ही डोळे बंद करून ओम क्रीम ह्रूम ह्रीम, ओम क्रीम ह्रूम ह्रीम, आणि हे अक्षर, हा मंत्र तुमच्या डोक्याच्या भोवती, संपूर्ण शरीराच्या भोवती किंवा महाकाली तुमच्या शरीराच्या भोवती अशी गोल गोल वर्तुळाकार फिरत आहे आणि तुमचं रक्षण करत आहे अशी मनात भावना करून हा मंत्र नॉनस्टॉप जपायचा आहे. हा मंत्र म्हणजे आता सर्वसाधारणपणे हा मंत्र किती वेळ म्हणायचा, ते अर्धा तास, अर्ध्या तासाच्या पुढे एक तास म्हणू शकता, दोन तास म्हणू शकता, तुमची इच्छा, पण कमीत कमी पंधरा मिनिटापासून ते अर्धा तासापर्यंत तरी हा मंत्र म्हणायचा आहे. आता अनेकांचं म्हणणं असं की हा मंत्र किती दिवस जपायचा आहे, म्हणजे हे सुरक्षा कवच आपल्या भोवती निर्माण होण्यासाठी नॉनस्टॉप म्हणजे कोणताही एकही दिवस न चुकवता, दिवसाचा खाडा नाही झाला पाहिजे, सलग सलग एकवीस दिवस किंवा चाळीस दिवस तुम्ही संकल्प घेऊ शकता की मी एकवीस दिवस करेन किंवा चाळीस दिवस करेन. आता एकवीस दिवस करणार असाल तर एकवीस दिवसामध्ये एकही दिवस स्टॉप नाही झाला पाहिजे. जर तुमचा दिवस चुकला तर पुन्हा सलग तुम्हाला एकवीस दिवस किंवा चाळीस दिवस तुम्ही जो संकल्प घेतलाय तो नॉनस्टॉप करावा लागेल. हे झाल्यानंतर आता प्रश्न असा आहे की हा जो त्रिकोण आहे हा त्रिकोण कशाचा करायचा आहे, तर हा त्रिकोण कुंकवानं करू शकता किंवा कुंकुमची स्टिक असते हल्ली आहेत केचमेनसारखी, किंवा तुमच्याकडे काही केचमेनसारखं लाल रंगाचं असेल तरीसुद्धा त्यांना हा त्रिकोण आखून घ्यायचा आहे. पुढं धूप लावायचा आहे, तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि सलग एकवीस दिवस किंवा चाळीस दिवसाची साधना आहे. ज्या दिवशी तुमचा साधना पूर्ण होईल एकवीस दिवसाची किंवा चाळीस दिवसाची, तुम्ही जे घेईल त्या दिवसाची, ज्या दिवशी पूर्ण होईल त्या दिवशी आईला प्रार्थना करायची की तू आता माझ्या सदैव पाठीशी राहशील, राहणार आणि इथून पुढे मला कोणताही त्रास होणार नाही. हे केल्यानंतर हा मंत्र केवळ चार्ज करण्यासाठी रोज कमीत कमी दोन तीन मिनटं तुम्ही चालता फिरता जरी बोललात तरी चालेल, म्हणजे ते सुरक्षा कवच चार्ज राहतं. आणि जर तुम्ही असं करत गेला तर कोणत्याही दुष्ट शक्ती, दुष्ट विचाराचे लोक, करणी धरणी, cheda चटूक ज्या पण काय त्रास असतील ते तुमच्यापर्यंत फिरकणार नाहीत. तुम्ही याचा अनुभव घेऊन पहा. ही साधना करताना महाकालीचे अनेक चमत्कारिक अनुभव येत असतात. हे केल्यानंतर नक्कीच तुमचा या सर्व दुष्ट शक्तींच्यापासून बचाव होत असतो. त्याचबरोबर मला आपणास अजून एक सांगायचं आहे की आपण जे ध्यानधारणा योग शिबिर घेतो दर महिन्यामध्ये असतं. आता मार्च दोन हजार पंचवीसचं ध्यानधारणा योग शिबिर आहे तेवीस मार्च दोन हजार पंचवीस. या शिबिरामध्ये लोकांना खूप चांगले लाभ झालेले आहेत. संचार मोकळे होणे असो, संचार नाव सांगणे असो, दुष्टशक्तींचा संचार जाणं असो, जपात लक्ष लागणं असो किंवा सप्तचक्र जागृती असो, स्वतःभोवती सुरक्षा कवच मी तिथं ते तिथं करण्याच्या पण वेगवेगळ्या पद्धती शिकवत असतो. अनेक म्हणजे मनाच्या शक्ती, तुम्हाला होणारे दुष्टशक्तींचे त्रास, जे जे काय असेल, अनेक लोकांचे खूप चांगले अनुभव आहेत, खूप लोक बरे झालेत असे त्यांचे स्व अनुभव आहेत. तरी आपण या शिबिराचं रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्या, जो खाली फोन नंबर दिलेला आहे. मार्च महिन्यात जे लोक हे व्हिडिओ पाहत आहेत ते मार्च तेवीस मार्चच्या शिबिराला आपण येऊ शकता. दुसऱ्या कोणत्या महिन्यात तुम्ही हे व्हिडिओ पाहत असाल तरी देखील त्या महिन्यात शिबिर असतं, त्यावेळेला तुम्ही फोन करून रजिस्ट्रेशन करा. मार्च महिन्यात मार्च दोन हजार पंचवीसचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे तेवीस तारखेच्या शिबिराचं, तरी आपण रजिस्ट्रेशन पूर्ण करा. तसेच आपणास अजून कशाची माहिती हवी असेल तर आपण कमेंट्समध्ये मला तसं जरूर सांगा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना घंटीचं बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.